नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची वासुंबेच्या पवार कुटुंबाने जपली सामाजिक बांधिलकी गरजू पन्नास विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे वाटप गलाई बांधव देशभर व्यवसायाच्या निमित्ताने विखुरले गेले परंतु ते आपल्या जन्मभूमीला आणि मातृभूमीला कधी विसरले नाहीत समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून आपल्या गावाच्या सारफंगी विकासात योगदान देत असतात असेच योगदान खानापूर तालुक्यातील वासुंबे येथील गलाई बांधव हरिश्चंद्र पवार भरत रामराव पवार आणि प्रमोद हिंदुराव पवार यांनी सामाजिक बांधिलकी जपत भीमराव शेठ चव्हाण देशमुख विद्यालयातील गरजू आणि होतकुरू पन्नास विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व साहित्याचे वाटप करून अनोखा सामाजिक उपक्रम राबवला या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे तालुका परिसरात कोणत्याही गावातील मंदिर शाळा सामाजिक सभागृह किंवा कमानी सारखी सुशोभीकरणाची कोणतीही कामे असो ती उभे करण्यात ते दानशूर हात पुढे येतात गलाई बांधवांचे असतात समाजाचे काहीतरी देणे लागतो ही भावना फार महत्वाची आहे त्या दृष्टिकोनातून हे दानशूर गलाई बांधव मंडळी योगदान देत असतात आज वासुंबे येथील गलाई बांधव हरिचंद्र पवार भरत रामराव पवार आणि प्रमोद हिंदुराव पवार यांच्यासह पवार कुटुंबांनी सामाजिक बांधिलकी जपत भीमराव शेठ चव्हाण देशमुख विद्यालयातील गरजू आणि होतकुरू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश साहित्याचे वाटप करून अनोखा सामाजिक उपक्रम राबवला अनोखा सामाजिक उपक्रम राबवून सर्वांसमोर एक नवा आदर्श घालून दिला आहे पवार कुटुंबियांच्या अनोख्या दातृत्वाचे सर्व कौतुक होत आहे यावेळी सरपंच सुरेश गायकवाड माजी सरपंच रवींद्र पाटील पवार वसंतराव कदम गणपतराव कदम शकुंतला पवार हौसाबाई पवार प्रभारी मुख्याध्यापक प्रदीप मोरे सहाय्यक शिक्षक तानाजी अवखाडे प्रशांत शेठ पवार युवा उद्योजक प्रमोद शेठ पवार सचिन शेठ पवार महेंद्र शेठ शिंदे यांच्यासह सर्व विद्यार्थी व पवार कुटुंबीय उपस्थित होते प्रतिनिधी पवन कांबळे आज विद्यार्थ्यांना काहीतरी सामाजिक कार्यक्रम ह्याच्यासाठी आम्ही वासुंदे गावच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटपचा कार्यक्रम आज आम्ही केलेला आहे यानिमित्तानं असं वाटतं की काहीतरी आपल्या शाळेसाठी आपण करावं आणि माझी ही इच्छा आहे की सर्व ग्रामस्थांनी काहीतरी थोडंफार पुढे यावावं आणि सर्वांनी काय ना काय थोडंफार सर्वांनी शक्य असेल तेवढं योगदान करावं त्याकरता सगळ्यांचं मी आभार मानतो सत्रचं कार्यक्रम व्यवस्थित सगळं झालं स्कूल कमी सदस्य आणि माझे सरपंच वासुंदे आज आपल्या न्यू इंग्लिश मिडियम स्कूल राव शेट जगन्नाथ चव्हाण या विद्यालयामध्ये आमच्या गावचे थोर देणगीदार दिल्ली येथील गलाय बांधव यांनी आमच्या आज या हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशांत शंकरराव पवार यांनी आणि शिवाजी पाव पवार तसेच सचिन भरत पवार आणि यांनी राहुल हरिचंद्र पवार या मित्रांनी एकत्र येऊन हा उपक्रम या अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेमध्ये येऊन मुलांना गणवेश वाटप करण्याचा दिला हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहे अशा पद्धतीचे उपक्रम गावातील सर्वांनी एकत्रित येऊन राबवावेत म्हणजे आपल्या शिक्षण संस्था मराठी शाळा शाळा यामध्ये कमतरता बसणार नाही आणि शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहन मिळेल याबद्दल काही शंका नाही सर्वांनी एकत्र येऊन असे कार्यक्रम राबवत हे आमच्या सर्वांच्या ग्रामस्थांची एक प्रामाणिक इच्छा आहे रेश शिक्षण संस्थेचे श्री कुंभराव शेख जगन्नाथ चव्हाण देश विश्वविद्यालय वासिंग या विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक म्हणून मी सर या आजच्या दिवशी राजेश शाहू महाराज बाळासाहेब यांच्या जयंतीनिमित्त आपल्या विद्यालयामध्ये प्रशांत पवार सचिन पवार भरत पवार आणि हरिश्चंद्र पवार यांच्या वतीनं आमच्या विद्यालयातील देला गरजू विद्यार्थ्यांना इयत्ता आठवी आणि नवीन प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप केलं त्याबद्दल मी या सर्वांचं विद्यालयातर्फे देला मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढेही या विद्यालयाला अशाच पद्धतीनं योगदान करावं अशी विनंती करतो धन्यवाद त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांनी सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो जय हिंद जय कर्म आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची